कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात जोरदार राजकीय वातावरण तयार झाले आहे आणि याच पार्श्वभूमीवर खोपोली येथे केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या उपस्थितीत महेंद्र थोरवे यांच्या प्रचाराची जाहीर सभा पार पडली. या सभेत थोरवे यांनी 23 तारखेला गुलाल आपलाच उधळणार असा विश्वास आपल्या मतदारांना दिला असून यंदाही आंबेडकरी अनुयायांसाठी अभिमानास्पद काम करण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. यावेळी रामदास आठवले साहेबांनी देखील महेंद्र थोरवे यांनी आपल्या मतदारसंघासाठी केलेल्या कार्याचे कौतुक करीत थोरवे हे निवडून आल्यावर त्यांची मंत्रिपदासाठी शिफारस करणार असल्याचे आपल्या भाषणात व्यक्त केले. तर कोविड काळात खोपोली आणि कर्जत तालुक्यात महेंद्र थोरवे यांनी उभारण्यात आलेल्या मोफत वैद्यकीय सोयीसुविधांमुळे अनेकांचे प्राण वाचले आणि मिळालेल्या 2.5 वर्षाच्या कालखंडात कर्जत खालापूर मतदारसंघात 2900 कोटींचा निधी आणून जनतेच्या विकासाभिमुख काम करणारे महेंद्र थोरवे हे पहिलेच आमदार असल्याचे प्रतिपादन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे रायगड जिल्हा अध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांनी केले.
थोरवे जवळजवळ 5 वर्षामध्ये 2900 कोटी रुपये आपल्या मतदारसंघामध्ये आणणारे, अत्यंत ऍक्टिव्ह असणारे असे आमदार, सर्व जाती धर्माच्या माणसांशी अत्यंत जवळचे संबंध असणारे थोरवे, अनेकांच्या सुखदुःखामध्ये सामील होणारे महेंद्र थोरवे, बौद्ध समाजाला सातत्यानं न्याय देण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांचा विचार, शिवरायांचा विचार, महात्मा ज्योतिबा फुलेंचा विचार, या विचाराशी एकनिष्ठ असणारे.
आरपीआयचे रायगड जिल्हा अध्यक्ष नरेंद्र गायकवाड आणि जिल्हा युवक अध्यक्ष प्रमोद महाडिक यांनी या जाहीर सभेचे आयोजन केले होते. या सभेत महेंद्र थोरवे यांनी आपल्या विचारांनी उपस्थितांना प्रभावित केले.
आंबेडकर भवन उभारावं असं निवेदन आपण या ठिकाणी दिलेलं होतं. आजच आठवले साहेबांच्या साक्षीने सांगतो, 23 तारखेला गुलाल हा आपलाच उधळणार आहे आणि त्यानंतर पहिलं काम जर कोणतं केलं जाईल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवन याच ठिकाणी उभं केलं जाईल असं या ठिकाणी आपल्याला सांगतो. भव्य दिव्य अशी वास्तू आपण या ठिकाणी उभारू, जेणेकरून संपूर्ण आंबेडकर अनुयायींना अभिमान वाटेल. अशा पद्धतीचं काम आपण, ऐतिहासिक काम खोपोली शहरामध्ये सुद्धा आपण उभारू. मी नेहमी सांगत असतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वस्तीमध्ये जाऊन ब्लँकेट, फळे असे काही वाटप केलेलं नव्हतं, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या काळामध्ये व्यवस्थाच अशी तयार केली की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वंचितांना न्याय देण्याचं काम त्या काळामध्ये केलं. आणि म्हणून आज एवढा मोठा समाज आजही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव हे चंद्र सूर्य असेपर्यंत अभिमानाने स्वाभिमानाने घेतलं जात आहे.
त्यांनी कार्यच असं या समाजासमोर उभं केलेलं आहे. हे फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फक्त दलितांचे नेते नव्हते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाजाच्या प्रत्येक घटकाला न्याय मिळाला पाहिजे, समाजाच्या प्रत्येक घटकावर अन्याय होणारा हा दूर झाला पाहिजे, यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर झटलेले होते. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फक्त जो लेबल लावलेला आहे तो फक्त लेबल दलितांचे नेते म्हणून लावला गेलेला आहे, हे आम्हाला मान्य नाहीये. मी सर्वसामान्य कुटुंबातील असणारा एक शिवसैनिक आहे. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचलेले आहेत. आज खऱ्या अर्थाने देश ज्या प्रगतीपथावर उभा आहे, आज खऱ्या अर्थाने या देशाचं नाव जगामध्ये अभिमानाने घेतलं जातंय, त्याला एकमेव कारण, एकमेव नेतृत्व आहे, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान आहे.
सम्राट मराठी लाईव्हसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, खोपोली.